सांगली येथे शिव प्रतिष्ठान हिंदुस्थानाच्या वतीने आयोजित दुर्गा माता दौड कार्यक्रमात मार्गदर्शन करताना संभाजी भिडे यांनी नवरात्रीतील दांडिया खेळावर वादग्रस्त वक्तव्य केले आहे. याबद्दल जाणूया बुलेटिनच्या पहिल्या बातमीमध्ये. दुसरीकडे बीसीसीआयचा पाक खेळाडूंवर कारवाईचा इशारा, Asia Cup दोन हजार पंचवीस मध्ये तणाव वाढला, याबद्दल जाणूया बुलेटिनच्या दुसऱ्या बातमीमध्ये. सव्वीस पर्यटकांच्या हत्येचा बदला, सुरक्षा दलांनी पकडला दहशतवाद्यांना मदत करणारा आरोपी, ऑपरेशन महादेवला मिळालं यश, याबद्दल जाणूया बुलेटिनच्या तिसऱ्या बातमीमध्ये. त्यानंतर लडाखला सहाव्या अनुसूचीत समाविष्ट करण्यासाठी आणि राज्याचा दर्जा मिळावा यासाठी सुरू असलेल्या आंदोलनाला बुधवारी हिंसक वळण लागले. या हिंसाचारात चार जणांचा मृत्यू झाला आणि तीस पोलीस आणि सीआरपीएफ जवानांसह सत्तर जण जखमी झाले आहेत. आजच्या चौथ्या बातमीमध्ये फिरण्यासाठी थंड हवेच्या ठिकाणी गेले, आमदरी पॉइंट येथे फिरायला गेले असताना त्यांचा पाय घसरल्याने ते खोल दरीत पडले. नंदुरबारमध्ये वैद्यकीय अधिकाऱ्याचा दुर्दैवी मृत्यू घटना घडली आहे. बुलेटिनच्या पाचव्या बातमीत जाणून घेऊ. अखेर शेवटी जाणूया नीम करोली बाबा यांच्या जीवनावर आधारित आगामी सिनेमात मराठी अभिनेत्याच्या वर्णी लागली आहे. या सिनेमाचे पहिले वहिले पोस्टरवरही समोर आले आहे. बुलेटिनच्या शेवटच्या बातम्यांमध्ये चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानाच्या वतीने आयोजित दुर्गा माता दौड कार्यक्रमात मार्गदर्शन करताना हिंदुत्ववादी नेते संभाजी भिडे यांनी नवरात्रीतील पारंपरिक दांडिया खेळावर तीव्र टीका केली आहे. त्यांनी दांडिया खेळणे हे हांडगेपणा असून गणपती आणि नवरात्र सणांचे विकृतीकरण होत असल्याचा आरोप केला आहे. भिडे यांनी सांगितले की छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या पंधराव्या वर्षी नवरात्रीचे पुनरुज्जीवन करण्याची शपथ घेतली होती. त्याच प्रेरणेने हा दौड आयोजित करण्यात आला. याशिवाय त्यांनी भारतीय संविधानावरही जोरदार हल्ला चढवला. आपली लायकी काय आहे ते संविधानात लिहिले आहे. भारत हा तेराशे वर्षे मुस्लिम आणि युरोपियन पारतंत्र्यात खितपत घडलेला लाज नसलेल्या लोकांचा देश आहे, असे वादग्रस्त वक्तव्य त्यांनी केले. हे विधान सोशल मीडियावर चर्चेचा विषय बनले असून त्यांच्या या टिप्पणीवरून राजकीय वर्तुळात संमिश्र प्रतिक्रिया उमटत आहे. या वक्तव्यामुळे नवरात्र सण आणि सांस्कृतिक परंपराबाबत मतभेद निर्माण झाले असून सामाजिक माध्यमांवर टीका समर्थन सुरू आहे. आता जरा Asia Cup दोन हजार पंचवीसच्या नव्या वादाबद्दल जाणूया आजच्या दुसऱ्या बातमीमध्ये.
Asia Cup दोन हजार पंचवीसच्या सुपर चार सामन्यात भारत पाकिस्तान दरम्यान वादाला नवा टप्पा गाठला आहे. पाकिस्तानच्या खेळाडूंनी मैदानावर उचकणारे हावभाव केल्याने बीसीसीआयने तक्रार दाखल केली आहे. साहिबजादा फरहानने अर्धशतकानंतर गन सेलिब्रेशन आणि हारिस रऊफने सहा ते शून्य व विमान पाडण्याचा इशारा केला, ज्यामुळे भारतीय चाहते आणि संघ संतापले. यापूर्वी चौदा सप्टेंबरला भारतने हस्तांदोलन टाळल्याने ही वाद पेटला होता. बीसीसीआयने मॅच रेफरी अँडी पायक्रॉफ्ट यांच्याकडे हारिस आणि साहिबजादावर कठोर कारवाईची मागणी केली असून त्यांच्यावर बंदीचा इशारा आहे. आयसीसीच्या सुनावणीत दोघांना आपल्या कृतीचे समर्थन करावे लागेल, अन्यथा दंड होऊ शकतो. दुसरीकडे पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर हे वाद आणखी तीव्र झाले आहे. क्रिकेटच्या मैदानावरून हा वाद आता प्रशासकीय पातळीवर पोहोचला असून चाहत्यांमध्ये उत्सुकता शिगेला आहे. तिसऱ्या बातमीत जाणून घेऊया ऑपरेशन महादेवला मिळालेल्या यशाबद्दल. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी घडलेल्या भीषण दहशतवादी हल्ल्याच्या तपासात सुरक्षा दलांना मोठी कामगिरी पार पडली आहे. या हल्ल्यात सव्वीस निष्पाप पर्यटकांची हत्या करण्यात आली होती आणि त्यानंतर पाच महिन्यांच्या कठोर परिश्रमानंतर आता मुख्य आरोपी मोहम्मद युसुफ कटारी याला अटक करण्यात यश मिळाले आहे. कुलगाम जिल्ह्यातील रहिवासी असलेल्या युसुफवर दहशतवाद्यांना लॉजिस्टिक सपोर्ट पुरवण्याचा गंभीर आरोप आहे. त्यांनी दहशतवाद्यांना मार्गदर्शन, लपवण्याचे ठिकाण आणि शस्त्र साठा पुरवल्याचा दावा सुरक्षा दलांनी केला आहे. ही अटक Operation Mahadev या मोहिमेचा एक महत्त्वाचा टप्पा मानला जात आहे, जी या हल्ल्यानंतर सुरू करण्यात आली होती. अटकेनंतर सुरक्षा दलांनी कुलगाममधील ब्रिनाल जंगल परिसरात दहशतवाद्यांचा एक तळ शोधून काढला आणि तो सॉफ्ट कानच्या सहाय्याने उद्ध्वस्त केला. या ठिकाणाहून एक गॅस सिलेंडर, शस्त्रे, दारुगोळा आणि इतर महत्त्वाच्या वस्तू जप्त करण्यात आल्या आहेत, ज्यामुळे दहशतवादी नेटवर्क किती सुसज्ज होते यांचा अंदाज येतो. युसुफला पुढील चौदा दिवस पोलीस कठोडीत ठेवण्यात आले असून त्याच्या चौकशीतून आणखी काही महत्त्वाच्या माहितीचा उलगडा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. विशेष म्हणजे युसुफ स्थानिक असल्याने त्याला परिसराची चांगली माहिती होती, जी त्याने दहशतवाद्यांच्या फायद्यासाठी वापरली असावी असा संशय आहे. आता जाणूया लडाखमधील हिंसक मोर्चाबद्दल आजच्या चौथ्या बातमीमध्ये. लडाखमध्ये पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी राज्यत्व आणि सहाव्या अनुसूचीच्या मागणीसाठी झालेल्या आंदोलनाने हिंसक वळण घेतले. या घटनेत चार जणांचा मृत्यू झाला असून सत्तर जण, ज्यात तीस पोलीस आणि सीआरपीएफ जवानांचा समावेश आहे, जखमी झाले आहेत. हिंसाचारानंतर लेहमध्ये कर्फ्यू लागू करण्यात आला असून इंटरनेटवर ही बंदी घालण्यात आली आहे.
सोनम वांगचुक यांनी पंधरा दिवसांच्या उपोषणाला तिलांजली दिली असून तरुणांमधील बेरोजगारीची आणि अधिकारांच्या मागण्यांनी हे आंदोलन चालवले आहे. दरम्यान भाजपने काँग्रेसवर गंभीर आरोप लावत हिंसाचाराचा हे त्यांचा कट असल्याचा दावा केला आहे. भाजप प्रवक्ते संबित पात्रा यांनी राहुल गांधी आणि जॉर्ज सोरोस यांच्याशी संबंध जोडत बांगलादेश, नेपाळसारखी परिस्थिती निर्माण करण्याचा प्रयत्न असल्याचे म्हटले आहे. काँग्रेसने मात्र यावर कोणतीही प्रतिक्रिया दिली नाही. ही घटना लडाखमधील ऐतिहासिक शांततेचा भंग करणारी असून एकोणावीसशे एकोणनव्वद नंतर पहिल्यांदाच अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. आता पुढे जाणूया नंदुरबारमध्ये वैद्यकीय अधिकाऱ्याच्या दुर्दैवी मृत्यूबद्दल आजच्या पाचव्या बातमीमध्ये. महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचे थंड हवेचे ठिकाण असलेल्या तोरणमाळ येथे एका वैद्यकीय अधिकाऱ्याचा पाय घसरून खोल दरीत कोसळल्याने मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना उघडीस आली आहे. बुलढाणा तालुक्यातील सावळा येथील अठ्ठावीस वर्षीय डॉक्टर सुभाष रवींद्र जगताप हे धडगाव तालुक्यातील तोरणमाळ ग्रामीण रुग्णालयात कार्यरत होते. तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास ते आमदारी पॉइंटवर फिरण्यासाठी गेले असता त्यांचा पाय घसरला आणि ते खोल दरीत पडले. या अपघातात त्यांचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी पोलिसांना कळवले. मसावाद पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन कामे आणि उपनिरीक्षक जितेंद्र पाटील यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. शवविच्छेदनासाठी मृतदेह राणीपूर ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आला, जिथे डॉक्टर पंकज खर्डे यांनी तपासणी केल्यानंतर मृतदेह नातेवाईकांना सोपवण्यात आला. पोलिसांनी या प्रकरणी आकस्मिक मृत्यूची नोंद केली असून पुढील तपास सुरू आहे. अखेर शेवटच्या बातमीमध्ये जाणूया नीम करोली बाबा यांच्या जीवनावर आधारित आगामी चित्रपटाबद्दल. नीम करोली बाबा यांच्या जीवनावर आधारित आगामी हिंदी चित्रपट श्री बाबा नीम करोली महाराज ची घोषणा झाली आहे. या चित्रपटात मराठी सिनेसृष्टीतील लोकप्रिय अभिनेता Subodh Bhave मुख्य भूमिकेत झळकणार आहे. चोवीस सप्टेंबर रोजी लखनौ येथे झालेल्या पोस्टर लॉन्च सोहळ्यात या चित्रपटाची अधिकृत माहिती समोर आली. सुबोधने स्वतः सोशल मीडियावर पोस्टर शेअर करत भावना व्यक्त केल्या असून नीम करोली बाबांच्या आशीर्वादाने हा क्षण खास आहे, तुमच्या प्रेमामुळे हा प्रवास शक्य झाला असे त्याने म्हटले आहे. Subodh Bhave, ज्यांना मराठी सिनेमात बायोपिक किंग म्हणून ओळखले जाते, त्यांनी याआधी बाल गंगाधर टिळक आणि संत तुकाराम यांच्या भूमिका यशस्वीपणे साकारल्या आहेत. नीम करोली बाबा, ज्यांचे मूळ नाव लक्ष्मी नारायण शर्मा होते, हे वीसव्या शतकातील प्रसिद्ध संत होते. त्यांनी उत्तर प्रदेशातील काशीपूर येथे कैची धाम या हनुमान मंदिराची स्थापना केली होती. त्यांचे अनुयायी अमेरिकेतील रम दास आणि स्टीव्ह जॉब्स यांच्यासह जगभर पसरले होते. या बायोपिकद्वारे त्यांचे जीवन आणि आध्यात्मिक योगदान प्रेक्षकांसमोर येणार आहे.
तर प्रेक्षकांनो, या होत्या आजच्या महत्त्वाच्या बातम्या. तुमचे काय मत आजच्या बुलेटिनवर? तुमचे मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि हो, अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करायला विसरू नका bolmh या आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.